उमरगा तालुक्यातील येणेगुर येथील बलराम नगर परिसरात श्री महादेव व श्री गणेश मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे आयोजन मोठ्या भक्तिभावात व उत्साहात पार पडले. 3 दिवस चाललेल्या या धार्मिक सोहळ्याला गावकऱ्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. या प्रसंगी बलराम नगरातील नव्याने उभारलेल्या मंदिरात भव्य सजावट करण्यात आली होती. दिनांक 23 जुलै रोजी श्री करी बसवेश्वर मठ येथून महादेव व गणेश मूर्तींचा मिरवणुकीने आगमन करण्यात आले. 24 जुलै रोजी सकाळी कुंभ कलश सोबत टाळ मृदंगाच्या गजरात महिला व लहान थोर मंडळींच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी श्री शंभुलिंग शिवाचार्य महाराज पडसलगी व श्री गंगाधर महास्वामी जेवळी यांचा प्रवचन सेवा व भजनी कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. 25 जुलै रोजी पहाटे धार्मिक विधीनुसार होम हवन व पूजाविधी पार पडले. श्री म नि प्र मृगेंद्र महास्वामी कासार शिशी मठ, सुत्रेश्वर शिवाचार्य महास्वामी अचलेर व शिवयोगी शिवाचार्य महास्वामी अनदूर यांच्या शुभहस्ते श्री महादेव व श्री गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा विधीपूर्वक करण्यात आली. सायंकाळी दीपप्रज्वलन सोहळा पार पडला. या कार्यक्रमास माजी राज्यमंत्री बसवराज पाटील, आमदार प्रवीण स्वामी, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांची विशेष उपस्थिती लाभली. यानंतर महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. या संपूर्ण आयोजनात बलराम महिला भजनी मंडळ, विठ्ठल भजनी मंडळ तसेच गावातील नागरिक, महिला व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गावात संपूर्ण वातावरण भक्तिमय व आनंदी पद्धतीने साजरा करण्यात आल्याने होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल फेसबुक पेज व आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.